मित्रांनो, तुम्ही railway station, hospital, market, Mumbai Goa highway, school, colleges या सर्व सुविधांपासून जवळच एखादा बंगलो प्रोजेक्ट पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या कसाल बाजारपेठेपासून मोजून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेला बंगलो प्रोजेक्ट पाहण्यासाठी. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये एकूण 24 RCC bungalow या ठिकाणी तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आजचा आपला प्रोजेक्ट असल्याने व आपल्या रेल्वे स्टेशनपासून मोजून 2 किलोमीटर अंतरावर आजचा आपला प्रोजेक्ट असल्याने हा प्रोजेक्ट तुम्हाला पाहायचा असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला बिनशेती प्लॉटसोबतच 2 BHK व 3 BHK RCC bungalow या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला प्रशस्त 12 मीटर रुंदीचे डांबरी रस्ते, यासोबतच या ठिकाणी स्ट्रीट लाईट, ओपन स्पेसमध्ये जागा मालकांनी तुम्हाला गार्डन इत्यादी सुविधा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत. यासोबत आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला प्रत्येक प्लॉटसाठी चिरेबंदी विहिरीचे पाणी कनेक्शन, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असा आजचा आपला प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ग्राउंड प्लस 1 स्ट्रक्चर असलेले RCC bungalow या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच आजचा आपला प्रोजेक्ट हा बिनशेती जागेमध्ये म्हणजेच एनए जागेमध्ये असल्याकारणाने या ठिकाणी तुम्ही होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला 80% होम लोनची सुविधा देखील जागा मालकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 3 गुंठे, 3.5 गुंठे व 4 गुंठ्यापर्यंत बिनशेती प्लॉट्स देखील या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या आपल्या 2 BHK बंगलोचा कार्पेट एरिया हा 1000 स्क्वेअर फीटचा आहे. तसेच 3 BHK बंगलोचा कार्पेट एरिया हा 1200 ते 1250 स्क्वेअर फीट आहे. तर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रोजेक्टपासून जवळची ठिकाणे कोणकोणते आहेत. आजच्या आपल्या प्रोजेक्टपासून पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले तारकर्ली व देवबाग बीच आपल्या प्रोजेक्टपासून वाहनाने मोजून 30 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहेत. तसेच कुडाळ शहर आपल्या प्रोजेक्टपासून वाहनाने मोजून 20 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसेच जवळचे रेल्वे स्टेशन आपल्या प्रोजेक्टपासून मोजून 2 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच जवळची मोठी बाजारपेठ कसाल बाजारपेठ आपल्या प्रोजेक्टपासून मोजून 2 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रोजेक्ट संदर्भात अजून माहिती हवी असल्यास ती माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर आता आपण किमतीकडे वळूया. आजच्या आपल्या प्रोजेक्टमध्ये असलेल्या 2 BHK बंगलोची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 35 लाख रुपये stamp duty registration charge inclusive आणि ही किंमत फिक्स असणार आहे याची कृपया नोंद घ्यावी. तसेच 3 BHK बंगलोची किंमत 38,50,000 रुपये stamp duty registration charge inclusive. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.